सकाळी सकाळी डब्याची घाई. इकडे मेथीची भाजी, मेथीची भाजी बनवण्यासाठी मुगाची डाळ, इकडे शेंगदाण्याचा कूट, चपातीचं पीठ भिजवून ठेवलं, इकडे तवा गरम करायला ठेवलं. आता चपात्या करून घेते. आणि आज भरपूर थंडी वाजते, रोज गरम होते. विहान काय करतोय बघूया चला. इकडे आहे पिल्लू आणि आता पिल्लूला जायचं स्कूलला. अजून पिल्लूची आंघोळ व्हायची आहे. याच्या पुढचं रुटीन मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल.
घ्या बाहेर, घ्या घ्या लवकर बाहेर.
अरे बापरे, हेल्प करतो बाबांना. Good boy. खूप पसारा झालता ना खोक्यामुळे गॅलरीत. ते खोकं छान ॲक्टिव्हिटीसाठी यूज झालं असतं, पण आता त्याला जर प्लास्टिकचं कवर घालून व्यवस्थित सेलोटेपने रॅप करून ठेवलं तर
कशाला मरू द्या.
मग त्याला ॲक्टिव्हिटीला लागतात ना पेपर, मग त्यावेळेस कुठून आणायचे?
ठेवा इथं.
ठेवा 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 ठेवा. जा चल बाबू, चल आंघोळ वगैरे करायची, अजून स्कूलला जायचं. चला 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 चला. राहू दे, ते काकी घेऊन जातील, काकी घेऊन जातील त्या. चला आता दूध पण आले, मधला गॅस रिकामा आहे, तिथे दूध गरम करायला ठेवून देते. हा शेठची आता आंघोळ झाली आहे, है ना शेठ? इकडे बघा, स्कूलवरून आल्यावर देते स्केच पेन. चल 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 चल, भाजी चपाती खाऊन घे. चल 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 लवकर
कोणाचं आहे स्केच पेन?
चल नाश्त्याला बघ भाजी तुझंच आहे बाबू, बस खाली, माझ्या बाळाचाच आहे हे बघ.
कोणाचं आहे?
हा ओरडायचं नाही, चल भाजी भाजी चपाती खाऊन घे चल. गुड बॉय भाजी चपाती खातात, सवय लावायची सकाळी सकाळी भाजी चपाती खायची, घरचं जेवण करायचं, बाहेरचं खायचं नाही.
बाहेरचं खायचं, हॉटेल मधलं खायचं,
नाही नाही <laughs> बाहेरचं खायचं नाही.
डोसा पण खायचा,
आता नाही, स्कूल टायमिंगमध्ये मंडे टू फ्रायडे काय खायचं, घरचं जेवण करायचं. ओके?
खिचडी खायची
हां, मी घरी बनवली तरच खायची, बाहेरची खायची.
नाही,
घरचं जेवण जेवायचं, सवय लावायची अशी घरचं.
पावभाजी खायची,
हां, घरी बनवलेली पावभाजी खायची,
तिला खायची ना बाहेरची
बाहेरची नाही खायची. चल भाजी चपाती खाऊन घे नाश्त्याला, चल.
ना.
खाणार आहे की नाही तू?
नाही,
मी चालले हा, मग मी बोलणार ना तुझ्यासोबत.
तू नाही जाणार.
रोज रोज कसं खातो? रोज खातो ना? चल खाऊन घे, खाऊन घे लवकर लवकर.
बाबा नाही सोडायला
तू नाश्ता करणार आहे का? तू चपाती खाल्ली तर
ना.
चल चल लवकर आवर, चल लवकर, उशीर होतोय, नऊ वाजत आले, चल.
नको
का नको? टोचून खायची असं नाही, तुला आवडत नाही ना?
नाही नाही खायची हिला.
तुला नाही आवडत. प्रोटीन्स असतात मेथीच्या भाजीमध्ये, विटॅमिन्स असतात, विटॅमिन्स.
माझी डब्यातली आहे, डब्यातली आहे.
हा डब्यातली दुपारी खा स्कूलला गेल्यावरती.
नको.
डब्यातली दुपारी खायची स्कूलला गेल्यावरती. भाजीमध्ये विटॅमिन्स असतात, मग नाही का तुला ताकद येते, हो की नाही? मग खाऊन घे चल. असं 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 माऊ दीदी पण खाते.
ताकद तिला ताकद पण येते.
हो, तिला पण ताकद येते. चल तू खाऊन, तू खा अशी.
कशी ताकद येते?
हा चल खा आता, चल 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 लवकर.
आल्यावर तिला मग काय होतं?
अरे मग स्ट्रॉंग होतं, स्ट्रॉंग होतं मग.
मग होतं आणि मग काय होतं? स्ट्रॉंग झालं.
तुला नंतर सांगते काय होतं स्ट्रॉंग झाल्यावर, तू खाऊन घे.
मग मग स्ट्रॉंग झालं.
भाजी चपा याच्यासोबत बोलणारच नाही मी आता.
स्ट्रॉंग होता.
आता नाही बोलणार तुझ्यासोबत. कटिंग.
स्ट्रॉंग.
तुला नाही आवडत ना भाजी, मग टोचून टोचून खा. चल. जीव झेपतोय का तुला तुझा आणि बॅगेचा? आणि आणि तुझे शूज तू घालायचे आता, स्वतःचे शूज स्वतः घालायचे, कळलं?
दरवाजा उघडत नाही. तू उघड. आज उघड.
तुझे शूज तू घाल बरं. स्कूलला गेलाय तो. स्कूलला गेल्यानंतर इकडे डायनिंग टेबल वगैरे नेहमीप्रमाणे पुसून घेतला. आता डेलीचं माझं हेच रुटीन आहे, त्याच्यामुळे मी सध्या तर हेच रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडं बाहेरचा पोर्च पुसायला मावशी येतात, पण त्या उशिरा येतात, त्याच्यामुळे मग मी इकडचा पोर्च पुसून घेतला आहे बाहेरचा. तर तिकडे बघू शकता पुढे सगळी अशी म्हणजे नाही का धूळ वगैरे दिसते आणि विहान वगैरे खेळत असतो बऱ्याच वेळा बाहेर, त्याच्यामुळे मग हा पोर्च नेहमी पुसूनच घेते. तर इकडे घर वगैरे पण किचन वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन करून झाले. त्याच्यानंतर ड्रायला बाल्कनी पण पूर्ण क्लीन करून घेतली आहे. एकदा तर सकाळी उठल्यानंतर हे सगळं क्लीन करून घेते. आणि लहान मुलं असल्यानंतर नेहमी नेहमी पसारा होतोच, पण तरी एकदा केलं की जरा छान फ्रेश वाटतं. चला आता जाऊया बेडरूममध्ये. इकडे बघू शकता बेडरूम पण व्यवस्थित पुसून वगैरे घेतली आहे. आता भरायची आहे ही खेळणी गॅलरीतली. तर गॅलरीमध्ये अशा पद्धतीने सगळा पिल्लूने पसारा करून ठेवलाय.
बाहेर मस्त असं कवळं ऊन पडलंय सकाळी सकाळी. आणि सकाळी सकाळी जर लवकर कामं आवरली तर दिवसभर आपल्याला बाकीच्या कामांसाठी किंवा मी नेहमीच सांगते व्हिडिओमध्ये, आपल्याला स्वतःसाठी वेळ द्यायला वेळ मिळतो. म्हणजे लहान मुलं असेल तर वेळ असा सेपरेट मिळतच नाही, ते रात्री झोपतील तेव्हाच वेळ मिळतो. पण त्यातल्या त्यात मुलांकडे पण व्यवस्थित लक्ष देता येतं. चला तर आता वॉश केलेली सगळी कपडे वगैरे काढून घेते आणि त्याच्यानंतर हा गॅलरीतला पसारा आवरून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते आणि मग दाखवते परत गॅलरी. फायनली गॅलरी झाली माझी क्लीन करून. तर आता कसं छान वाटतंय मोकळं मोकळं. आता पूर्ण गॅलरीत पिल्लूनी खेळणी टाकली होती आणि इकडच्या ह्या ज्या ग्रीन कलरच्या मॅट आहेत त्या पण क्लीन करायच्यात, पण सगळंच एका दिवशी नको. आता ते उद्या मी क्लीन करेल आणि कशा पद्धतीने क्लीन करते त्याचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर अशा पद्धतीने झालेलं आहे माझी गॅलरी क्लीन करून. आणि ही एक मोठी बॅग होती तर ती मी अशा पद्धतीने मशीनसाठी वापरलेली आहे, जेणेकरून बाहेर मशीन आहे तर धूळ वगैरे त्याच्यावर साठत नाही. आणि हे जे आहे आता याचा कलर वगैरे गेलेला आहे, तर इथं पण नंतर काही दिवसानंतर हे बसवायचं आहे कडाप्पा आणि त्याच्यानंतर याच्यावर स्लायडिंग वगैरे करायची आहे. तर आता हे ग्रिलवर बघू शकता, डेलीच्या डेली जरी असं पुसलं ना तरी पण भरपूर धूळ होते, ते नेहमी नेहमी क्लीन करायला लागतं, कारण घरात जर लहान मुलं असेल तर ते कंटिन्युअसली हात वगैरे लावतात. तर मॅट पण असं वाटतं आता क्लीन कराव्या, पण कसं पिल्लू येईपर्यंत बाकीची कामं पण आवरली पाहिजे, त्याच्यामुळे सगळं टाईम मॅनेज करून कामं करायला लागतात, नाही तर एकाच गोष्टीला भरपूर वेळ घातला तर बाकीची कामं तशीच राहतात. चला आता हे करून घेते नंतर ब्लॉग. त्याच्यानंतर हा जो कडाप्पा असतो तो पण असा जर फडक्याने व्यवस्थित पुसून घेतला ना तो तो पण नेहमी क्लीन राहतो, नाही तर त्याच्यावर पण खूप धूळ होते. ओला कपडा घेतलाय मी आणि त्याने हे पुसून घेते. आता हा कपडा फेकूनच द्यायचा आहे मला.
तर आता बघू शकता हे ते विहानने सगळं पेननी केलेलं, ते पण असं पुसल्यानंतर निघतंय. फरशी पुसायच्या आधी गॅलरी वॉश करून घेते, जेणेकरून आत ओले पाय ओटले तरी पण मग फरशी नंतर पुसली तर फरशी व्यवस्थित क्लीन होते. पण आज जरा उलटी कामं झाली माझी. तर आता या ठिकाणी या छोट्या बादलीने मी एकेका बादली असं करून पाणी घेऊन येते आणि गॅलरी वॉश करून वॉश करते, कारण की गॅलरी ओपन आहे त्याच्यामुळं मग गॅलरीत धूळ खूप होते आणि गॅलरीत जर धूळ झाली तर तेच पाय घरामध्ये येतात धुळीचे. त्याच्यामुळं गॅलरी अशी रोजच्या रोज वॉश करायलाच लागते. कारण विहान कधी कधी दिवसभर इथे गॅलरीतच असतो खेळायला आणि धूळ जर असेल तर मग त्या धुळीतच खेळत बसतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने रोज एक दोन बादल्या पाणी गॅलरीत ओतायलाच लागतात. त्याच्यामुळे गॅलरी पण फ्रेश दिसते आणि मुलांचं पण टेन्शन राहत नाही किती पण वेळ गॅलरीत खेळले तरी. अशा पद्धतीने झाली गॅलरी क्लीन करून. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने झाली गॅलरी मस्त क्लीन करून. आणि पायांना अशी सूज आली आहे त्याच्यामुळं त्रास होतोय. इकडचे ग्रिल वगैरे पण छान पुसून घेतलेत सगळे. त्याच्यानंतर इकडं गॅलरी वगैरे मस्त क्लीन करून घेतली आहे. त्याच्यानंतर इकडे मशीनला हा कवर घातलाय सध्या. गॅलरीमध्ये एवढाच पसारा आहे. इकडे कांद्याचं कॅरेट आहे, वरती विहानची खेळणी आहे आणि त्याच्यानंतर इकडची गॅलरी पूर्ण रिकामी आहे. आता ते मॅट वगैरे पण क्लीन करायच्या होत्या मागं म्हटलंच तुम्हाला, पण आता कॅपॅसिटीच नाही, नंतर बघूया. तर ज्यावेळेस मी गॅलरी क्लीन करायला येते त्यावेळेस इथे असं एक कपडा टाकते, जेणेकरून मग घरात जायचं असतं त्यावेळेस त्याला आपण पाय पुसून घरात जाऊ शकतो. नाहीतर बऱ्याच वेळा इथं काही नसेल तर मग तसेच ओले पाय घेऊन घरात गेलो तर परत फरशी पण खराब होते.
जमले बाई आता. तर गॅलरी वगैरे धुतल्यानंतर जाळ्या वगैरे ज्या असतात त्या घासण्यासाठी मी अशा पद्धतीने घासणी ठेवलेली आहे एक एक्स्ट्राची वेगळ्या डब्यामध्ये. म्हणजे रेग्युलरची भांडे घासतो ती घासणी वेगळीकडे आहे आणि ही वेगळीकडे आहे. इथे साईडला एक कट्टा आहे, त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवले हे. कंटिन्युअस गॅलरीत कपडे सुकायला वगैरे जायलाच लागेल, त्याच्यामुळे ही मॅट फक्त मी ज्यावेळेस गॅलरी वॉश करते त्याच वेळेस इथे ठेवते. तर आता या ठिकाणी मी आलेले आहे ड्राय बाल्कनीमध्ये आणि ही कपडे मला सगळे वॉश करायचे आहेत. त्याच्यानंतर हा जो लाल टब वगैरे दिसतोय त्याच्यावरती जी धूळ वगैरे साठलेली आहे ती आता मी पुसून घेते. त्याच्यानंतर मग ज्यावेळेस क्लीन करून होईल त्यावेळेस मी तुम्हाला फायनल लुक परत दाखवते गॅलरीचा. तर हे मी याच्यासाठी शेअर करते तुमच्यासोबत, कारण आपण एकमेकांचं बघितलं तर आपल्याला पण थोडंफार काम करायला उत्साह येतो आणि दुसरं करतंय म्हटल्यानंतर आपल्याला पण वाटतं चला आपण पण आपलं घर स्वच्छ करूयात आणि वेगवेगळ्या आयडिया पण मिळतात एकमेकांचं बघितलं तर. म्हणून मग म्हटलं चला मी करतच आहे क्लिनिंग, तर तुमच्यासोबत पण शेअर करते. तर या ठिकाणचा पोर्च मी रिकामा करून सगळं व्यवस्थित पुसून घेतलं आणि हा जो वरती लाल टब दिसतोय त्याच्यामध्ये फक्त कॅरी बॅग्स आणि कापडी पिशव्या आहेत आणि ते खूप हलकं आहे, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने ते बघत होते ठेवून कुठे व्यवस्थित दिसेल काय ते आणि त्याच्या पद्धतीने मग ठेवता येईल. कारण हा खालचा पोर्च जर रिकामा ठेवला तर तो नंतर आपल्याला तिथे बसता वगैरे पण येतं, नाश्ता वगैरे करायला किंवा विहांना आवडतं तिथं बसायला, त्याच्यामुळे मग मी तो पोर्च रिकामा केलेला. तर ही सगळी साफसफाई करत असताना मला टायमिंगकडे पण लक्ष द्यावं लागत होतं, कारण की मला थोड्या वेळाने जायचं आहे पिल्लूला घ्यायला आणि त्याच्या आतमध्ये हे सगळं कंप्लीट करायचं होतं.
फायनली झाली माझी ड्राय बाल्कनी पण क्लीन करून. इकडच्या पोर्चमध्ये ते लाल कलरचा टब वगैरे ठेवला होता. लास्ट टाइम मी ब्लॉग केला होता त्यावेळेस तुम्हाला मी दाखवलंच, त्यावेळेस मी गॅलरी क्लीन केली होती. त्याच्यानंतर आत्ता परत मी बाकीची कामं थोडीशी स्किप करून इकडची गॅलरी क्लीन करून घेतली, कारण नेहमीच्या नेहमी जर क्लीन केलं तर पसारा होत नाही, नाही तर ॲट ए टाईम जर क्लीन करायला घेतलं म्हणजे खूप दिवसानंतर जर क्लीन करायला घेतलं तर खूप पसारा होतो. तर माझी क्लिनिंग करून झालेली आहे, तर मग मी कशा पद्धतीने क्लीन केली तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा आहे माझ्या ड्राय बाल्कनीचा वरचा पोर्च. तर इकडे वरती अशा पद्धतीने मी डस्टबिन ठेवलेले आहे, ती डस्टबिन व्यवस्थित स्वच्छ घासून पुसून ठेवलेले आहे. त्याच्यानंतर बाजूला बकेट ठेवलेले आहे, त्याच्यानंतर बाजूला एक जार ठेवला आहे. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा दुपारी पाणी वगैरे जातं, त्यामुळे मग पाणी साठवण्यासाठी काहीतरी लागतं, म्हणून मग मी तो जार ठेवलेला आहे. आणि संध्याकाळी पाणी लगेच येतं, त्याच्यामुळे काही जास्त पाणी साठवून ठेवायची गरज पडत नाही. आणि कधीतरी पाण्याचा तुटवडा जाणवला तरच तो प्रॉब्लेम होतो पाण्याचा, त्याच्यामुळे तो जार एक्स्ट्राचा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर बाजूला आहेत झाडांच्या कुंड्या, तर त्यावरती का ठेवल्या आहेत तुम्ही म्हणाल तर त्या ॲक्च्युली विहान कुंड्यांमध्ये जर झाडं वगैरे लावली तर माती वगैरे बाहेर काढून फेकतो, म्हणून त्यावरती घासून ठेवलेल्या आहेत. आता ज्यावेळेस परत पावसाळा येईल त्यावेळेस मी त्याच्यामध्ये झाडं लावणार आहे, तर मी त्यावेळेस ते तुमच्यासोबत शेअर करेल. त्याच्यानंतर तिकडे अजून एक बकेट ठेवलेली आहे घासून. त्याच्यानंतर इकडे हा लाल कलरचा मोठा असा मी त्याला टबच म्हणते, तर तो टब ठेवलेला आहे आणि त्याच्या बाजूला पण हा छोटा टब ठेवलेला आहे. तर तो लाल टब आहे तो त्याच्यात अजिबात हेवी काही सामान नाही आहे, फक्त प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग्स आणि कापडी पिशव्या आहेत. त्याच्यामुळे तो मी अशा पद्धतीने कोठ्यांच्या वरती ठेवलेला आहे. आणि हा जो लाल टब ठेवला इकडे बाजूला छोटा, त्याचं कारण की वरती आहे लसूण आणि बऱ्याच वेळा लसणाचा कचरा हवेने किंवा आपण लसूण घ्यायला गेल्यानंतर पडतो आणि तो डायरेक्टली मग त्या कोठ्यांच्या पाठीमागे किंवा खाली पडतो आणि मग कचरा वगैरे होतो आणि ते झाडण्यात वगैरे एक्स्ट्राचा वेळ जातो. त्याच्यामुळे मी तिथे तशा पद्धतीने तो टब ठेवला आहे जेणेकरून तो कचरा त्याच्यात पडतो. आणि इकडे मग हा पोर्च जो आहे खाली तो मी पूर्ण रिकामा ठेवलेला आहे, कारण इथे विहान बऱ्याच वेळा बसतो, म्हणजे चहा वगैरे प्यायला किंवा दूध वगैरे प्यायला, नाश्ता करायला, त्याच्यामुळे इकडचा पोर्च मी पूर्ण रिकामा ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने मी आज ड्राय बाल्कनी पूर्ण साफ केलेली आहे. त्याच्यानंतर ते ग्रीन कलरचं जे तिकडे मॅट दिसतंय ते पण मला पूर्ण काढून वॉश करायचं आहे. पण इकडच्या साईडला जर बघितलं तर झाडं वगैरे आहेत आणि ती ब झाडं तिकडं पाठीमागं असल्यामुळे सध्या तरी मला वरती चढून ते सगळं क्लीन क्लीन करणं जमत नाही, त्याच्यामुळे तिथे पण खूप पसारा झाला आहे. पण ते पण मला झाडं वगैरे खाली घेऊन त्या कुंड्या व्यवस्थित क्लीन करून सगळं नीट करायचं आहे, पण सध्या ऑप्शन नसल्यामुळं मी तो पोर्च इग्नोर कर केलेला आहे. तर अशा पद्धतीने झाली माझी गॅलरी क्लीन करून आणि याच्यात अजून भरपूर सुधारणा करायची आहे. तर जसं जसं करेल तसं तसं मी परत तुमच्यासोबत शेअर करेलच. घरातील कामं आवरल्यानंतर मी चालले पिल्लूला घ्यायला, तिकडून आल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. आज थोडंसं लेट झालं मला. चल बाबू स्कूलला चल, बाय. मी रस्ता सोडून काय रे कचऱ्यातून चालतोस, मी चालले मग घरी. चला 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 चल लवकर, <laughs> बस लवकर गाडीवर, चल चालले बच्चू लवकर बस ना, चला.
हे तर गेलं काय होतं?
जातो का?
हं?
जातो जातो का?
शिकलं
चला स्कूलमधून. आता आमचं पिल्लू आलं स्कूलमधून, आता पिल्लूची कामं दिवसभर आहे की नाही पिल्लू?
झाली. नको बाबू, त्याला हात नाही लावायचा. हो, मस्त. किती
सेवन्टी फोर.